नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलोय बावची येथे. आपले शेतकरी आहेत, त्यांना विचारूयात की त्यांना अल्विरॉन ऑर्गॅनिकचा कशा पद्धतीने रिझल्ट आला आणि त्यांची माहिती त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
मी राजाराम बापू कारखाना सभासद असून माझं नाव विठ्ठलराव गणपतराव पिसाळ, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, आपल्या आज 86-032च्या ऊसाच्या प्लॉटला आज तोड आले.
हो, बरोबर आहे.
बरं, आता ऊस आपल्याला कसा वाटतोय?
ऊस म्हणजे एक नंबर मध्ये चांगल्या पद्धतीने ऊस वाटतो.
बरं, किती कांडे आहेत आपल्या ऊसाला आता?
ऊसाला 43-44 कांडे आहेत.
सरासरी सगळा एकसारखा ऊस आहे?
हा, एकसारखा ऊस.
काय ॲव्हरेज निघेल असं वाटतंय तुम्हाला?
80-90च्या आसपास जाईल.
80-90च्या वर, त्याच्या पण वर जाईल.
हो,
कारण असा ऊसाचा पोत आणि त्याची जाडी आणि लांबी बघता तर तसं वाटतंय आपल्याला की अजून पण जाईल. आपण झाल्यानंतर एकदा पावत्या बघूच.
बरोबर आहे.
ठीक आहे. ह्या ऊसाची सुरुवातीपासून जरा माहिती सांगा की आपल्या ह्या ऊसामध्ये आंतरपीक काय होतं?
आंतरपीक कोबू होता.
कोबी होता. त्यावेळेला फुटवा वगैरे नव्हता.
नव्हता.
त्यानंतर आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकची अल्ट्राकॅनची आळवणी घातली.
घातली, फुटवा भरपूर झाला.
आळवणी घातल्यानंतर आपल्याला फुटवे वगैरे चांगले मिळाले, भरपूर झाला. आता ऊसाचा ऊस बघता लोक काय म्हणतात?
लोक चांगल्या ऊस आणला असं म्हणतात.
म्हणतात ना, एक नंबरमध्ये ऊस आहे ना?
हा, एक नंबर ऊस आहे.
100 टनाचा अवरेज पडायला काही अडचण नाही आपण.
100च्या आसपास जाणार.
100% जाईल.
जाणार जाणार.
ऊस आपण दाखवूयाच आपण शेतकरी बांधव. जवळजवळ 44 ते 45 कांड्या सर्रास सगळ्या ऊसाला आहेत.
आणि महत्वाचं वजनाला जादा आहे ऊस.
ऊस वजनाला जादा आहे, दशी पडलेली नाही आहे अजिबात, दशी पडलेली नाही. तोडणारी माणसं पण आज इथं आहेत. मामा, ऊस सगळा एकसारखा आहे, चांगला आहे, वजनदार आहे. ओके, धन्यवाद. आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल अल्विरॉनतर्फे आपलं आभार व्यक्त करतो.